माय माऊली विचार मंथन, संस्कृतीचे करू जतन, अलकारत्न माई त्रिवेणीचे नोलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर वडगाव. आज गुरुवार दत्त गुरुवार दत्त जागर, दत्ताचे गाणे. असे कसे तुमची गाई, नका येऊ सत्व पायाला. असे कसे तुमची देवा गाई, नका येऊ सत्व पायाला. येऊ कसे कसे मी वाढायला होणी, येऊ कसे कसे मी वाढायला, येऊ कसे कसे मी वाढायला होणी, येऊ कसे कसे मी वाढायला. असे कसे देवा तुमची गाई, असे कसे देवा तुमची गाई, नका येऊ सत्व पायाला होणी, येऊ कसे कसे मी वाढायला. नका येऊ सत्व पायाला होणी, येऊ कसे कसे मी वाढायला, येऊ कसे कसे मी वाढायला, येऊ कसे कसे मी वाढायला. नका येऊ सत्व पायाला होणी, येऊ कसे कसे मी वाढायला. मृत्यूलोकाची कथाही न्यारी, मृत्यूलोकाची कथाही न्यारी, वार्ताही कळली विष्णुपुरी, वार्ताही कळली विष्णुपुरी. देवाले सत्व पायाला होणी, नका येऊ सत्व पायाला. देवाले सत्व पायाला होणी, येऊ कसे कसे मी वाढायला. देवाले सत्व पायाला होणी, येऊ कसे कसे मी वाढायला. असे कसे देवा तुमची घाई, असे कसे देवा तुमची घाई, नका येऊ सत्व पायाला होणी, येऊ कसे कसे मी वाढायला. नका येऊ सत्व पायाला होणी, येऊ कसे कसे मी वाढायला. पती गेले व स्नान संध्येला, पती गेले व स्नान संध्येला, वेळ लागेल त्यांना यायला, वेळ लागेल त्यांना यायला. कमंडलूचे तीर्थ शिंपुणी बालक केते तुम्हाला, कमंडलू तीर्थ शिंपुणी बालक करते तुम्हाला. येऊ कसे कसे मी वाढायला ओणी, येऊ कसे कसे मी वाढायला, येऊ कसे कसे मी वाढायला ओणी, येऊ कसे कसे मी वाढायला. नका येऊ सत्व पायाला ओणी, येऊ कसे कसे मी वाढायला. असे कसे देवा तुमची गाई, असे कसे देवा तुमची गाई, नका येऊ सत्व पायाला ओणी, येऊ कसे कसे मी वाढायला. नका येऊ सत्व पायाला ओणी, येऊ कसे कसे मी वाढायला. अनुसयेचे सत्व आगळे, अनुसयेचे सत्व आगळे, तिन्ही देव केली बाळे, तिन्ही देव केली बाळे. पाळणा बांधून हलवी लागली अनुसया सती देवाला, पाळणा बांधून लागली अनुसया सती देवाला.
पाळणा बांधून अलू लागली अनुसया सत्व सती देवाला. यो कसे कसे मी वाढायला होण, यो कसे कसे मी वाढायला. नका येऊ सत्व पायाला वण, यो कसे कसे मी वाढायला. अहो असे कसे देवा तुमची घाई, असे कसे देवा तुमची घाई. नका येऊ सत्व पायाला वण, यो कसे कसे मी वाढायला. नका येऊ सत्व पायाला वण, यो कसे कसे मी झाडायला. दत्त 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 दत्त.